महाराष्ट्राच्या अधिवेशनाला नेतृत्व केलेला पैलवान आहे आणि त्याच्यावर लढणारा पांढरेला परिधारण केलेला इर्शाद वारणेचा पैलवान आहे. वारणा तालमीचा मानधनधारक मल्ल आहे. पंच म्हणून त्या बाजूला वारणा कुस्ती कमिटीचे दिलीप महापुरे वस्ताद हात वरती करावं. All India champion Sandeep Patil, पैलवान आळोबा गोरड, दत्ता चव्हाण आणि आबा सकटे. कुठं आहे तो शेटे पैलवान? मला कपडे घाल, चला काम संपलेलं आहे. एक नंबरची कुस्ती लोकांना बघू दे, मिटूच नका. प्रेक्षणीय कुस्ती आखाड्यावरती लागलेल्या आहे. या बाजूला काटे साहेबांचा सन्मान होतोय आणि कर्तार कांबळे आक्रमक झालेला आहे. डेंजर झोन मध्ये गेलेली कुस्ती आणि आता संपलेल्या कुस्तीमध्ये पहलवान कर्तार कांबळे पेरीडचा पहलवान विजय झालेला आहे.